भगवानगडांचे महंत न्यायाचार्य namdevshatri यांचा काहीतरी गैरसमज झालेला असावा या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. गुरुवारी बीड जिल्ह्यातील DPDCची बैठक झाली आणि मंत्री dhananjaymunde भगवानगडावर मुक्कामी गेले. गडांचे महंत <clears throat> namdevshatri यांचं दर्शन घेतलं. namdevshatri हे ख्यातनाम व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या अनेक कीर्तन ऐकण्याचा जवळून योग आलेला आहे. त्यांचे आनंदाचे सिद्धांत हे अनेक भाविक वेगवेगळ्या चॅनल्सच्या माध्यमातून ऐकत असतात किंवा यूट्यूबवर सुद्धा आहेत. ते काशीचे न्यायाचार्य आहेत, ते MA PhD आहेत आणि अतिशय ज्ञानसंपन्न, विद्वत्वासंपन्न व्यक्तिमत्व हे शास्त्रीजींचं आहे. त्यांना जवळून पाहण्याचा, जवळून ऐकण्याचा अनुभव या ठिकाणी लाभलेला आहे. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब या ठिकाणी असताना भगवानगडाच्या दसरा मेळाव्याला जाण्याचं भाग्य आमच्यासारख्या पामराला लाभलेलं आहे. आणि असे <clears throat> हे महंत या ठिकाणी मुंडे साहेब, धनंजयजी मुंडे या ठिकाणी भगवानगडावर गेले आणि गडांचे महंताचं दर्शन घेतलं. त्यामध्ये त्यांच्यामध्ये जवळपास 2-2.5 तास चर्चा झाली आणि महंतांना दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी बैठक घेतली, म्हणजे काल बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि आपली भूमिका जाहीर केली की भगवानगड dhananjaymunde यांच्या पाठीशी भक्कम आहे आणि संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांच्या मानसिकतेवर सुद्धा त्यांनी भाष्य केलं आहे. त्यांनी 53 दिवसांपासून dhananjaymunde यांच्यावर अन्याय सुरू आहे, त्यांच्यावर मीडिया ट्रायल सुरू आहे, त्यांच्यावर इतका त्रास झाला आहे, जर हा आध्यात्मिक क्षेत्रात झाला असता तर dhananjaymunde संत झाले असते असंही म्हणायला ते विसरलं नाही. तर त्यांनी एवढंही सांगितलं की त्यांच्या हातात सलाईन आहे, त्यांचं रक्त त्या ठिकाणी बाहेर आलं, कारण मीडियाशीही पुन्हा बोलले ते आणि नंतर रात्रीसुद्धा ते मीडियाशी बोलले, त्यांची मानसिक अवस्था कशी झालेली आहे असंही त्यांनी म्हटलं. आणि dhananjaymunde 100% निर्दोष आहेत, ते गुन्हेगार नाहीत हे 100% सांगू शकतो असंही त्यांनी म्हटलेलं आहे. याशिवाय त्यांची कुठली गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते खंडणीवर जगणारे नेते नाहीत असं म्हटलं. तर मुळात हा शास्त्रींचा गैरसमज झालेला आहे. dhananjaymunde कुठल्याही गुन्ह्यात यात आरोपी नाहीत. संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणामध्ये खंडणीच्या प्रकरणात त्यांचं नाव नाही किंवा हत्येच्याही प्रकरणात नाव असण्याचं कारण नाही. मात्र त्यांच्या जवळचा जो वाल्मिक कराड आहे हा खंडणीतला मुख्य आरोपी आहे आणि त्याच्यावर मकोका लागलेला आहे. आणि हा वाल्मिक कराड हा जवळचा आहे हे dhananjaymundeंनी 2 वेळेस पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. नागपूरला अधिवेशन सुरू असताना त्यांनी सांगितलं, पत्रकारांनी विचारलं की वाल्मिक कराड, तर ते म्हणले हो माझ्या जवळचे आहेत तर आहेत, त्यात नाकारायचं काय कारण आहे. आणि पुन्हा 1-2 दिवसांनी मुख्यमंत्री सभागृहात निवेदन देणार होते, त्यावेळेसही ते सभागृहात अनुपस्थित राहिले. त्यावेळेस त्यांना प्रश्न विचारला, त्यांनी सांगितले माझे जवळचे सहकारी वाल्मिक कराड <clears throat> यांच्याबद्दल मुख्यमंत्री स्पष्टीकरण देणार आहेत म्हणून मी अनुपस्थित, म्हणजे जवळचे आहेत हे मान्य केलेलं आहे. याशिवाय भगवानगडावरील दसरा मेळाव्यात आत्ताच्या लोकनेता पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेचं पान हलत नाही ते वाल्मिक कराड. सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया यांनी सुद्धा अनेक कंपन्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या अनेक कंपन्यामध्ये वाल्मिक कराडचे शेअर्स आहेत हे दाखवलेलं आहेत. ते डायरेक्टर्स आहेत हेही त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध केलेलं आहे. ते टर्टल लॉजिस्टिक असेल, जगमित्र शुगर्स असेल किंवा आणखी इतर कंपन्या असतील. एवढंच नाही तर जगमित्र शुगरचा जो सातबारा आहे अंबाजोगाई तालुक्यातील पूस येथील, तर त्यातले 88 एकर जमीन ही धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड आणि आणखी एक जण अशा तिघांच्या संयुक्त नावाचा सातबारा. म्हणजे कंपनी शेअर्स एकत्र आहेत, व्यवहार एकत्र आहेत, सातबारा एकत्र आहेत, तुम्ही मांडताय, लोक म्हणताय, म्हणून लोकांचं म्हणणं आहे की या प्रकरणाचा तपास होईपर्यंत तुम्ही काही दिवस अलिप्त राहावं. मग यात वेगळं काय आहे? एवढं अखंड तांडव करण्याची गरज काय? धर्मसत्तेचा आधार घेण्याची गरज आहे. आणि सगळ्यात खेदजनक बाब ही आहे की हे जे विद्वत्ता संपन्न शास्त्री आहेत त्यांनी बोलताना असं पुढं म्हटलं की संतोष देशमुख खून प्रकरणाबद्दल बोलताना ज्यांनी खून केला त्यांची मानसिकता का बिघडली याचा विचार केला पाहिजे. आता हे गंभीर आहे आणि खून करणाऱ्यांना अगोदर मारहाण झाली होती याचीही दखल घेण्याजोगी आहे. हे मात्र शास्त्रीजींचं चुकलं हे कॉमन मॅन म्हणेल. का म्हणेल? अहो त्यांनी खून केला आहे, त्यांना कोणी चापट मारली असेल हो, तर त्यांनी हालहाल करून मारलं आहे. ते धनंजय मुंडेच्या सुईतून रक्त येत आहे असं शास्त्रीजी म्हणताय. संतोष अण्णाचं 2 लिटर रक्त अंगात साचलं हो. आणि हे हैवान एवढे म्हणजे प्रचंड क्रूर कर्मे होते, त्यांनी त्या संतोष अण्णाचा जीव जात नाही म्हणून त्याच्या छाताडावर उड्या मारल्या, त्याला तडपून तडपून मारलं, पाणी मागितलं तर लघवी केली, त्याचे डोळे जाळले, त्याचे बोटं छाटले, त्याचा कुठलाही शरीराचा भाग सोडला नाही. मग शास्त्रीजी यावर का बोलले नाही हो? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी. आणि शास्त्रीजी पुढे असं म्हणतात की हा विषय त्यांच्या गावातला बैठकीतला होता आणि त्याला राजकीय हवा देऊन सेन्सिटिव्ह मुद्दा बनला. आता पहा, हा बैठकीतला विषय आहे का हो? म्हणजे किती साध्या साध्या गोष्टी आहेत आणि त्यामुळं शास्त्रीजींचं काहीतरी गैरसमज झाला आहे असं आमच्या सारख्यांना वाटतंय. आणि ते असं म्हणतात की मीडिया ट्रायल सुरू आहे. शास्त्रीजी मीडिया ट्रायल सुरू आहे असं म्हणतात, पण धनंजय मुंडे मीडियावर येऊन का बोलत नाहीत? आणि तिथं मीडिया ट्रायल काय सुरू आहे? बीड जिल्ह्यातले जे बेकायदा धंदे आहेत ते दाखवत आहेत, ते चुकीचं काय आहे? ते सुधारले पाहिजे ना, परळी पण सुधारली पाहिजे ना, त्या चुकीचं काय आहे? जे वास्तव आहे ते दाखवलं पाहिजे, ते नाकारण्यासारखं काय? आणि शास्त्रीजी आणखी एक म्हटलं की सामाजिक सलोखा बिघडला आहे, बिघडून टाकला आहे. तर आणि गट धनंजय मुंडेच्या पाठीशी आहे. तुम्ही पाठीशी राहा, तो प्रश्न तुमचा आहे. आणि धनंजय मुंडे गुन्हेगार नाहीत हे ठाम. कुठला सामाजिक सलोखा बिघडला? बीड जिल्ह्यात नाही, कुठंही सामाजिक सलोखा बिघडलेला नाही. सगळं गुन्ह्या गोविंदा नाही. आजही मराठा ओबीसी एकत्र राहतात, गुन्ह्या गोविंदा एकाच मोटरसायकलवर जातात, एकमेकाच्या विहिरीचं पाणी एकमेक उपसात, याचा बैल तो शेताला कामाला वापरतो, त्याचा बैल हा शेताला कामाला वापरतो, असा प्रकार नाही. हे फक्त दाखवण्यापुरतं आहे. आणि म्हणून या ठिकाणी namdevshatri गडाचे महंत आहेत, पण त्यांच्या अशा भूमिका म्हणजे त्यांच्या काही भूमिका वादातीत राहिल्या असं म्हणायला जागा आहे. ज्यावेळेस लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे जिवंत होते तोपर्यंत म्हणजे शास्त्रीजींचं आणि त्यांचं जमलं आणि तिथे एक 20-22 वर्षाची परंपरा होती दसरा मेळावा घेण्याची आणि प्रचंड अशा प्रकारचे राज्यभरातून भाविक त्या ठिकाणी श्रद्धेने तिथे येतात आणि गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या विचारांची शिदोरी त्या ठिकाणी वर्षभरासाठी पुरेल अशी घेऊन जात. मात्र शास्त्रीजींनी या ठिकाणी ज्यावेळेस पंकजाताई आणि dhananjaymunde यांचा वाद झाला त्यावेळेस त्या ठिकाणी एकच बाजू घेतली, हे थोडंसं खेदानं नमूद करावे लागेल. आणि पंकजाताईचं परंपरेनं होणारं भाषण त्यांनी थांबवलेलं आहे आणि म्हणून पंकजा का कुणास ठाऊक परळीला त्यांनी गोपीनाथगड स्थापन केला त्याचा राग आला असावा की काय सांगता येत नाही. मग त्यांना पंकजाताईंना भगवानगडाच्या पायथ्याशीच तिथं भगवान बाबाचं जन्मगाव असलेलं सावरगाव घाटला त्या ठिकाणी आपला मेळावा घ्यावा लागला आणि आता तो परंपरेने सुरू आहे. अहिल्यानगरमधील गर्जे नावाचा एक पत्रकार, त्यावेळेस ही 8 वर्षापूर्वीची घटना आहे, त्याच्याशी बोलताना एखाद्याला फाडू शकतो अशी ताकद आहे असं ही शास्त्रीची क्लिप व्हायरल झालेली आहे. आणि पंकजाताईंना सुद्धा मग त्यांनी कडाडून विरोध, अगदी नाव घेऊन विरोध त्या ठिकाणी केलेला आहे. तर धनंजय मुंडेवर या प्रकरणात कुठलाही गुन्हा नोंद नाही, काही नाही, खंडणी प्रकरणात नाव नाही, त्यामुळं त्यांना कोणीही म्हटलेलंच नाही. फक्त त्यांचा राजीनामा यासाठी मागितला जातो की तुम्ही मंत्रिपदावर आहेत, चौकशी प्रभावित होऊ शकते म्हणून त्यांचा राजीनामा मागितला जातो. म्हणून एवढं अखंड तांडव करण्याची आवश्यकता नाही. आणि शास्त्रीजी हे विद्वान आहेत, परंतु शास्त्रीजीनं बोलताना थोडंसं सामाजिक भान ठेवलं पाहिजे. त्यांनी असं सांगितलं की हां, संप्रदायावर परिणाम झाला. काय परिणाम झाला संप्रदायावर? चला आज मी तुम्हाला कित्येक मराठ्यांच्या गावात दाखवतो, वंजारी समाजाचे महाराज तिथे येऊन कीर्तन करतात, कोण म्हटलं नाही? वंजारी समाजाच्या गावामध्ये मराठा समाजाचे महाराज कीर्तन करा, कोण म्हटलं नाही? एखाद दुसरा अपवाद असेल, परंतु याचा अर्थ असा नाही. आणि काल शास्त्रीजींना एक चॅनलची म्हणजे प्रतिक्रिया देता देता तो निघून गेले, हे योग्य नाही शास्त्री साहेब. आणि त्यांनी एवढंही म्हटलं, कमलेश सुतार नावाचे एक संपादक आहेत आणि या जी 24 तासवर मुलाखत देताना असं म्हटलं, पहिल्यांदा असं म्हटलं की ही माझी व्यक्तिगत भूमिका आहे आणि नंतर म्हटले ही गडाची भूमिका आहे. म्हणजे आता सध्या महाराज कन्फ्यूज आहेत की काय अशी शंका निर्माण होणं साहजिकच आहे. मात्र या आध्यात्मिक क्षेत्राचं काम आहे की सामाजिक क्षेत्र कसं राहील. आणि जे 2000 म्हणजे जो 15मध्ये शास्त्रीजींनी इशारा दिला होता की इथं राजकीय काही चालणार नाही, मग आता तुम्ही राजकीय भूमिका कशी घेता? एक हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो आहे. आता यावर बरंच खल येईल, परंतु एक आहे, शास्त्रीजींचा मोठा गैरसमज आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी गुन्हेगाराचं समर्थन एक प्रकारे केलेलं आहे, अप्रत्यक्ष समर्थनच आहे. तुम्ही त्यांची मानसिकता तपास, तुम्ही त्या कुटुंबाची मानसिकता पाहा ना एकदा, काय झाले असेल, किती हलाहल करून मारलं असेल, काय काय अवस्था असेल, किती प्रसंग वाईट असेल त्यांच्या, हे आपल्याला आपण उघड्या डोळ्यांनी शास्त्रींनी पाहायला हवं.